अगं बाई, शिकायचं कोण काय आईच्या पोटातून शिकून आलंय का? आम्ही पण येत आल्यावर शिकलो ना.
चला, आजी काय करते आपण बघूया. आजी, काय करतेस का तू?
अगं, लसूण लावायचा, हे काय बेबारान टाकायचं ह्याच्यात. टाकते ना.
हा का? कुठपर्यंत लावून झालं तुझं?
आता एक एवढा दीड वाफा लावलाय, अजून दोन अडीच लावायच्या, चार वाफा लावायच्या, चार.
इथं सांडलं ना लसूण.
हा, करते ना गोळा.
आजी, कोणते कोणते धन आहे ग?
अगं, हे बघ, हे गावरान आणि हे ते इलायती अशोका. मरणाचं माग येते, पण त्याचा वास तर येतोय का बघ. हे बघ, येतोय का वास?
वासच येत नाही.
आणि हे बघ, हे गावरान आहे, ह्याचा किती वास येतोय.
दाखव बरं जरा. लय वास येतोय आजी.
एक दोन वापर लसणाचं लावल्यात, अजून दोन लावायच्यात.
हा, बरं. आणि हे कशाचं बी आहे ग?
एक मकाचा एक सारा टाकला, आता गाय यायला झाले. परत एक बघ, याला करडई म्हणतात, हे करडईचं बी टाक.
करडई.
हा.
हा हा.
आणि काय मेथीचं दोन वाप टाकायचं.
मेथीचं पण टाकायचं का?
हा, आता हे सगळे इलायती पहिल्यावाने काय गावरान राहिले तवा. आंबट चुका ह्यो लावायचा जरा वरून बेनी, म्हणजे मग भाजीला होतं ना आपल्याला घरी. पालक आहे.
हे नुसतं असं टाकतात ना असं.
हा, आणि हे बघ, हे खरं गावरान मेथीचं बी. गावरान मेथी म्हणजे ना,
हा. हे मोठं आहे ते वर्ग कसं काय?
हे गावरान आहे बघ ना, ह्याला गावरान मध्ये कसुरी मेथी.
ती तू लावलेली ती?
हा, मग ते पिढ्यान पिढ्या सासूने त्यांनी सांभाळून ठेवलेलं बी. ही कसुरी मेथी आहे. आणि ते इलायती बी बघ केवढी किती मोठं मोठे आहेत.
हे बघ.
हा, आणि ती इलायती बी आणि ती बारकी आहे ना ती कसुरी मेथी. ती आमच्या सासूच्या काळापासून त्यांनी जपून ठेवलेली.
ही इलायती.
हा.
आणि ही?
ही आपली बाजारात मिळते ती.
ही.
तुझ्या हातातली. हा, आणि ती कसुरी मेथी आपण खुडून खुडून न्यायला लागते ती.
हा, गेल्यावर लावलेली ना तू?
हा, बघ. आता पण टाकायचं ना एक चारा घरी खायला. ते काय उपटून नेता येत नाही इकायला.
हा का?
आहे हे चवळीचं बी आणल्या थोडं, पालकाचं बी.
चवळई.
हा.
कित कसं आहे ते मोरी गती बघ.
लय बारीक असतात मोहरीपेक्षा.
हा.
काकडीच्या बिया, कुठं वालाच्या बिया. आपलं वाल म्हणजे हे काही.
का हे कशाचं बी आहे?
तो पालक आहे.
पालक आहे होय.
गेवडा.
ना गं?
त्या पण लावायच्या आता सर्वांनी. गेवडा भुईमुगात टाकतो ना आपण अंग ते.
चांगले आहे. आपण
मग आता सगळ्या भाज्या पुन्हा नर्सरीत जायचं, 5-25 मिरच्याचे रोप, 5-25 वांग्याचे आणायचे.
गेल्या वर्षी लय भारी झालं ना, लय टिकलेलं ते.
हा, वांग्याचे आणायचे, कुठं थोडंसं कोबू, फुलवर, सगळ्याचे रोपं आणायचे थोडे थोडे.
हम्म.
आणि घरी खायापुरती तरी होत्या ना आपल्याला.
हम्म.
काय करते आता, तो एवढा आंबट चुका लावायचा आहे मला अजून.
हा चुका.
हा, मका पण लावायचे वरंब्या वरंब्याने, म्हणजे मग गायला होईल. तिकडं टाकलाय एक आणि हे बघ एरिया पण आणलाय, लगेच टाकाय त्याला माग.
हा का?
काय करते?
महाग असतं ना ते आजी लय.
हा, हे दण लय महाग बाई. आणि कधी कधी म्हणतात द्या 10ला दोन गाड्या 10ला. हे दण जवळ कसं किलो आहे? 300 रुपये किलोचं दण आहे हे.
हम्म.
आणि मग एका किलोला 100 गड्डी गावती. मग विचार कर बरं, त्याला खुरापणी, टिपणी, त्याला औषध फवारणी आणि ते परवडायचं पाहिजे. फक्त आहे ना 10 ते 15 रुपयापर्यंत गड्डी गेली ना तरच परवडतं शेतकऱ्याला, नाही तर मग 10च्या आत गेल्यावर मग नाही काय परवडत.
कोथमीर महाग झालती ना.
आता चालते, आता माझी तवर परवा हजार खाली. आता आपण टाकणार, आता सगळीच टाकणार या टायमाला. चला आता.
पर्यंत गेलं तर करवा ना आपल्याला.
हा ना, 2 दिवस पोरे होत्या वावरातले, धिंगाणा घातला, कांदा लावलं दोन वाफ आणि लसूण लावाय बसलो ना, पुन्हा लाईट आली तर मग परत बसलो ते कांदाच लावीत. मग लसूण राहिला. आता त्यांच्या वाट्याचा, दोघींच्या वाट्याचा एक एक वाफा आणि मला घरी दोन वाफ, असं चार वाफं लावायच्यात. आता एक बोट कसं झालंय त्या खालच्या ह्याने जिबाळ्या लागलेल्या आहे माझ्या बोटाला.
हा का?
हां, आता घेते बाई लसूण लावून तेवढा, मग मोटार चालू करून पाणी धरायचं.
बरं, ओके.
काय इकडं लावून घेते मी. हे वाफा लावलाय आणि हे वाफा अर्धा लावलाय, आता ते अर्धा लाविते.
बर.
ये तुला शिकवते. उद्या शेतकरी नवरा भेटल्यावर तुला पण करता आलं पाहिजे. असं लावायचं, अशा रेषा वाढायच्या. असं लहानपणापासूनच कामं केल्यात बाई आम्ही, म्हणून तर शिकलो एवढं. आणि या पाकळ्या आहेत ना, एक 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 जोडीची पाकळी नाही लावायची. बस इथं लावू लाग मला थोडं. आणि फस झालेलं जे पोचाट आहे ते नाही लावायचं, बरोबर का असं एवढ्यावर लावायचं नेमकं. लाव.
मला नाही येत लावते ते.
अगं बाई शिकायचं, कोण काय आईच्या पोटातून शिकून आलंय का? आम्ही पण इथं आल्यावर शिकलो ना. शिकायचं थोडं थोडं, कधी कोणावर काय परिस्थिती येईन वेळ येईन सांगता येत नाही, त्यामुळं सगळं आलं पाहिजे. बाईच्या जातीला स्वयंपाक, वावरातलं शेतकऱ्याची मुलगी म्हणलं की वावरातली कामं आली पाहिजे, घरातलं सगळं आलं पाहिजे, शिक्षणात हुशार पाहिजे, म्हणजे कशात अडत नाही. <laughs> अगं लय जोरात दाबल्यावर साल निघन, आणि ह्याची साल निघली की मग ते येत नाही उगून. साले सकट पाहिजे, सालला असले तरच त्याला ते फुटतात कोंब, नाही तर मग फुटत नाही. आणि लय कवळं असन ते लावायचं नाही, निबार निबारच कांड्या लावायच्या अशा. हां, आणि लावायचं झालं की हे असं असं डालून टाकायचं, त्याच्यावर माती टाकायची. आणि पाणी देताना पण आहे ना सावकाश पाणी द्यायचं, लय जोरात सोडलं की मग ते वगळून जातात पुढं. आता मस्त यंत्र निघल्यात लसूण लावायची, पण मग आपल्या बाजूला नाही, आपल्या बाजूला खायापुरताच करतात, एकायसाठी नाही करीत आपल्या बागाला. आपल्या बागाला नुसतं खाण्यापुरतं लावित्यात. कांदा कांदा असतात जास्ती, पण लसूण.
तू पण गेल्या वर्षी विकलेली ना?
लसूण नाही काय भेटत, पाहुणा रावळ्यांना द्यायला लागतं बाई. आणि मग हे कांदा इकलं बाई मस्त गेल्या वर्षी, आणि चांगला बाजार पण गावला बाई मला.
मग कांदच ना मग.
गावून नाही नाही म्हणावा, गावला म्हणायचं, नाही गावल्यावर नाही गावला. मला कांद्याला गावला, पण मला भाज्यांना बाजारच गावत नाही. मी केले की 5 आणि 6 रुपयावर गड्डी येते, त्यामुळे ना. आणि त्याचा धुवायचा करायचा किती ताप असतो, त्यामुळे मला भाजी करावं वाटत नाही. पण आता टाकली बघू, त्यात पण राजमा टाकलाय, भाजी निघून गेल्यावर राजमा राहीन. राजमा नाही खरं आपल्या त्याला ना श्रावणी गेवडा म्हणतात, पण आता हे लोक सगळेच राजमा राजमा म्हणायला लागले.
सूर्यफुलाच्या बिया कुठे आहे आजी?
अगं तिथं उगावल्यात ना. इथं एक झाड होतं, त्याच्या पण मस्त गळ्या असतात, मस्त उगावत्या ना आता.
मला त्या खायच्या ते.
आता खायला एवढे आहेत का? ते गेलं ट्रॅक्टरने बुगावून.
बाई.
आणि तिकडं मागं त्या हरभऱ्यामध्ये उगवल्यात ना.
हा का?
हा, तिकडं लावलं का?
बुजवलं ते.
हा, मग असं झाकून टाकायचं परत. आमचा झाला लसूण लावून, तुमचा झाला का लसूण लावून?